पत्नीचे दुःख कधी दूर होत होत नाही आणि म्हणून मी ह्या मार्गामध्ये येतो. तो आपल्या गावून त्याच्या घरी गेला, त्याचा तो मामाच लागत होता आणि तो सांगू लागला की मी भाषा ह्या मार्गामध्ये येतो. त्यावेळेस त्या सेवकाने मला फोन केला, काकाजी म्हणे अशी अशी कंडिशन आहे म्हणे आणि ते मार्गात येवायला तयार आहेत म्हणे, पण जी माझी मामी आहे म्हणे ती तिथं आणण्याच्या आणण्याच्या स्थितीत नाही आहे म्हणे. मला काहून का म्हणला, तर नाही काकाजी म्हणे तितका इतका तिच्या शरीराला एकही तिचा अवयव असा खुला नाही आहे म्हणे, तिच्या डोक्यात एकही केस नव्हते, डोक्याला सुद्धा त्या फुलशा फुलशा येऊन तिथून पस व्हायचा आणि तो दुर्गंधी यायचा. तो म्हणू लागला सेवक की काकाजी म्हणे तिथं आणण्याच्या स्थितीत नाही आहे म्हणे. तरी मी म्हणलो बापू म्हणला त्या कुटुंबाचे पूर्ण लोक आणल्याशिवाय मी मार्ग देणार नाही, तू ज्या स्थितीमध्ये आहे कसा तरी आण. काकाजी म्हणे तिच्या अंगावर एकही कपडा घालू शकत नाही म्हणे, अशा स्थितीमध्ये ते बाई आहे म्हणे, तुला कसा आणायचे म्हणे. दादा रे बापू रे म्हणला कसा तरी तिला एका पतला कापड घेऊन सगळ्या माझ्या घरापर्यंत आणा, म्हणजे पुरे कुटुंबाचे लोक आणा, तेव्हाच मी त्याला कार्य देईन, मार्गदर्शन करीन आणि आपण त्या पद्धतीने कार्य करू असे मी त्या सेवकाला बोललो. आणि कसं तरी नाईलाज जास्त त्या बाईला, आता बाई बसण्याच्या स्थितीत नव्हती, तिला इतक्या वेदना होत असतील की खरोखरच भयानक तिला वेदना होत असतील, पण कशा तरी स्थितीमध्ये तिला एका फोर व्हीलर मध्ये आणला, मांडला आणि माझ्या घरापर्यंत आणला. माझ्या घरी आल्यानंतर खरोखरच ते बाई बहारात बस, तो जो सेवक होता अनेकवाला, तो म्हणे काकाजी एक चेअर द्या म्हणे ना, त्यांनी एका पोता वगैरे मांडा म्हणे, मी तिथं त्या बाईला बसवतो म्हणे. आपण मार्गातला सेवक आहो, आपल्याला एक दुःखी जर सेवक आपल्या घरी आला असेल त्याला बाहेर बसवणे योग्य नव्हता आणि मलाही तो म्हणजे योग्य वाटला नाही. आणि बापू म्हणला त्या जशा स्थितीमध्ये आहे तसाच माझ्या घरी आण म्हणला, माझ्या हालमध्ये आण, माझ्या सामने आण. आणि मी त्याला चेअर दिला, त्या बाईला मी आपल्या सामने बसवला. खरोखरच माझी पण तिच्यापाशी बसण्याची मेजर अनेक वाला राहिलो असतो तर खरोखर तिच्यापाशी बसलो नसतो, इतकी तिची दुर्गंधी येत होती. पण तरी एक मानव धर्माचं आपल्याला कार्य करणे होते, निष्काम भावनेने कार्य करणे होते. आणि मी त्या सेवकाची जे दैनंदिन व्यवस्था ऐकलो, जे मी आता ज्या पद्धतीने सांगितलं त्याच पद्धतीने त्या सेवकांनी मला सांगितलं. आणि सांगता सांगता मी मार्गदर्शन केलं करत गेलो, तिला धीर दिलो. बाई म्हणला जो काही झाला आजपर्यंत झाला म्हणला, याच्यानंतर तुला होणार नाही म्हणला. आणि मी तिला मार्गदर्शन करत होतो. आणि एक विषय आहे आपला जो चारित्र्य हनन, आम्ही त्या चारित्र्य हननविषयी जो नवीन सेवक आहे कोणाला समजत नाही त्याचा आम्ही असं स्पष्टीकरण देत असतो, समजून सांगत असतो. आणि तो विषय माझा चालू होता. आणि त्या ते बाई रडत होती आणि खरोखरच ते बाई सांगू लागली, काकाजी म्हणे मला आता चौथा दिवस चालू आहे म्हणे. आता त्या नवीन सेवकाला माहीत नव्हता की अशा पिरियडमध्ये कार्यकर्त्याच्या घरी ने नेवा लागते नाही लागत, त्याला माहीत नव्हता. आणि मलाही मी का विचारू त्याला का बाई बाईला काय पिरियड चालू आहे का, म्हणजे त्या स्थितीमध्ये मी त्याला विचारू शकत नव्हतो. आणि खरोखरच त्या स्थितीमध्ये त्या बाईला चौथा दिवस असताना ते माझ्या घरी आले. मला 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 सुद्धा माझ्या डोळ्यातून पाणी येऊ लागले की हे भगवंता, हिच्यावर हे एवढे दुःख आहेत आणि अजून ह्या दुःखाला दुःख म्हणजे त्या बाईची ते मासिक पाळी आली होती त्या प्लेटमध्ये बाईला का वाटत असेल. त्यावेळेस माझ्या डोळ्यातून अश्रू आले आणि मी त्या सेवक सेवक भावांना मी मार्ग त्याला वचनबद्ध तर करू शकलो नाही, पण त्याला मी मार्गदर्शन केला. बापू म्हणे जा तू घरी आणि साध्या अगरबत्तीचे कार्य कर, अगरबत्ती लाव. आणि त्या प्लेटमध्ये मी सुद्धा त्याला तीर्थ बनायला सांगितले होते. सेवक त्याला कार्य दिले नाही, अगरबत्ती एक अगरबत्ती लावायला सांगितली आणि अशा अशा पद्धतीने ते कार्य कर, असे असे शब्द ठेव, अशा अशा पद्धतीने ते तीर्थ बनव आणि तू घरी जा आणि तू हे कार्य कर. मी जो सेवक होता माझ्या हातचा त्याला पण सांगितलं, त्याच्या घर होते त्यावेळेस त्यावेळेस त्या गावामध्ये सेवक नव्हते. माझ्या गावात एक भयानक जंगलामध्ये नागझिरा अभयारण्य आहे, तिथे एक पिटेझरी म्हणून आदिवासी गाव आहे, त्या आदिवासी गावामध्ये तो सेवक राहतो. आणि खरोखरच तो गाव इतका वैदवाण्याचा, इतका जादूटोण्याचा आहे, ते घरच्या घरी भावावर चालवतील, भावासमोर चालवतील. असं करता करता आज तिथला पुष्कळ सेवक मार्गामध्ये जुळलेले आहे. तेव्हा त्या सेवकांना मी एक अगरबत्तीचे कार्य दिलो आणि त्या अगरबत्तीच्या कार्यामध्ये तो सेवक सेवकाले वाटू लागला की खरोखर त्या पहिल्या दिवशी दोन तीन दिवस झाले मला त्या बाईला सात आठ दिवस किंवा जिथपर्यंत शुद्धीकरण नाही होत त्यावेळेस ती बाई आंघोळ सुद्धा करू शकत नव्हती. पण तिची पोरगी कशी तरी तिथे तिची दिनचर्या होती, का करत होती मालूम नाही. त्या पोरगी मुलगी आठवी नववीत आहे, ते कशी तरी तिला करायची. आणि त्या प्लेटमध्ये त्याने अगरबत्तीचे कार्य केले आणि खरोखरच त्या अगरबत्तीच्या कार्यामध्ये त्याला पाच दहा पर्सेंट असा आराम वाटू लागला आणि त्याचा जो विश्वास होता तो विश्वास पुन्हा वाढला. आणि असे करता करता तो अगरबत्तीचे कार्य त्यांना अंदाजे चार पाच दिवस ते कार्य केले आणि नंतर मला फोन केला की काकाजी म्हणे तुला समाधान आहे, बापू म्हणला अजून सर्वजण यायचे म्हणला. आणि त्यावेळेस ते सर्वजण आले आणि मग मी तिला वचनबद्ध वचनबद्ध केलो आणि जो काही मार्गदर्शन करायचा तो तो केलो. आणि पुन्हा तिला तीन दिवसाचे मी कार्य दिलो आणि त्या तीन दिवसाच्या कार्यात, सात दिवसाच्या कार्यात, अकरा दिवसाच्या कार्यामध्ये तिला आराम होऊ लागला. अस्सी नव्वद टक्के तिला आराम झाला, कारण तो तिचा तो बाहेर बाधेचा प्रकार होता आणि तो बाहेर बाधेचा प्रकार हा ह्या मार्गामध्ये लवकरच बरा होतो.
आणि खरोखरच त्या सेवकींचे जे दुःख होते, जो जो पस वाहिले होता तो तिचा दूर झाला. माझ्या घरी आल्यानंतर ते जो चेअर बसली होती, ते चेअर अशी पसला पुरी अशी माखून गेली होती. तेव्हा तो सेवक काकाजी म्हणे मी धुतो म्हणे. बाबू म्हणला काही गरज नाही, माझ्या घरची बाई किंवा माझी जी माझी जी सेवकीन आहे ते साफ करून घेईल. म्हणला तुम्ही ज्या स्थितीमध्ये आल्या त्या स्थितीमध्ये घरी जा. आणि खरोखरच त्या सेवकाने, त्या सेवकीन बाईने कार्य केले आणि आज ती सुखी समाधानाने जीवन जगत आहे. म्हणून सेवक बांधवांनो, आपण त्या पहिल्या दिवसाची आठवण करून आपल्याला ते सामोरचे कार्य केले पाहिजे. म्हणून चर्चा बैठक आहे, साप्ताहिक आहे, पंधरवाडी आहे, मासिक चर्चा बैठक आहे. त्या चर्चा बैठकमध्ये जाण्याचा प्रयत्न करा, कारण त्या चर्चा बैठकमध्ये गेल्यावर आपल्याला प्रत्येक सेवक सेवकाच्या माध्यमातून, अनुभवाच्या माध्यमातून, तत्वशब्द नियमाच्या माध्यमातून आपल्याला अनुभव भेटत असतात. आम्ही इथं आलो, आम्ही लांब कोसमतोंडी अस्सी किलोमीटर आम्ही तितक्या दूर इथं आलो. आम्ही तरी काहीतरी घेऊन जाण्यासाठी इथे आलेलो आहोत. आम्ही काही इतक्या महान नाही आहोत, आम्ही कार्यकर्ते आहोत पण काही महान नाही. आम्ही तरी काही शिकण्यासाठी आलो आहोत. येथे सेवकाने काही मार्गदर्शन केले, आमच्या मार्गदर्शकाने मार्गदर्शन केले, त्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून आम्ही सुद्धा घरी काहीतरी घेऊन जाऊ, तुम्ही पण घेऊन जाल. वेळ खूप झालेला आहे, जास्त लांबलचक न बोलता मी आपले दोन लांबलेले शब्द इथंच समाप्त करतो. सर्वांना माझा नमस्कार, नमस्कार, नमस्कार.